तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ डॅश चौरस किलोमीटर एवढं आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये चुकीनं ऑप्शन क्रमांक डी सांगितलं होतं, पण लक्षात ठेवायचं की पर्याय क्रमांक सी म्हणजे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर हे जे आहे हे महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ आहे. कारण यामध्ये पाच आणि सात जवळपास सेम आहे, त्यामुळे ही मिस्टेक झालेली आहे. ही सर्वांनी दुरुस्त करून घ्यायची आहे. आणि कालचा जो व्हिडिओ आपण बनवला आहे भाग पहिला, तर त्यामध्ये पिन कमेंटसुद्धा आपण केला आहे की प्रश्न क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर पहा, प्रश्न क्रमांक एक्कावन्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने डॅश सर्वात लहान व डॅश सर्वात मोठा जिल्हा आहे. आपल्याला एकाच प्रश्नामध्ये दोन प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न विचारलाय की सर्वात लहान आणि सर्वात मोठा. लक्षात ठेवा, सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तर मुंबई शहर हा सर्वात लहान जिल्हा आहे आणि सर्वात मोठा जो जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर. यालाच आपण अहमदनगर देखील म्हणतो किंवा अहिल्यानगर म्हणतो. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बोर व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बोर व्याघ्र प्रकल्प आणि जेवढे काही आपल्या भारतामध्ये पूर्ण व्याघ्र प्रकल्प आहेत ते कोणत्या राज्यात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर बोर व्याघ्र प्रकल्प हा जो आहे हा वर्ध्यामध्ये स्थित आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या वायव्येस खंबातच्या आखातात मुंबई हाय या ठिकाणी तेलाचा किंवा खनिज तेलाचा साठा कोणत्या वर्षी सापडला आहे? हा प्रश्न देखील मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. पोलीस भरती परे आतापर्यंत सहा ते सात वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या वायव्येस खंबाचं जे आखात आहे त्यामध्ये मुंबई हाय जे आहे खनिज क्षेत्र, त्यामध्ये खनिज तेलाचा साठा हा कोणत्या वर्षी सापडला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, तर एकोणीसशे त्र्याहत्तर या वर्षी त्या ठिकाणी खनिज साठा सापडलेला आहे. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाहन निर्मिती उद्योग महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? वाहन निर्मिती उद्योग आपल्या राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक डी, तर नागपूर या ठिकाणी स्थित आहे वाहन उद्योग निर्मिती उद्योग, ऑप्शन क्रमांक डी. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात हिमरूशालीचे उत्पादन कोणत्या शहरात केले जाते? लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले आपल्या की हिमरूशालीचं जे उत्पादन आहे ते कोणत्या शहरामध्ये होतं? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हिमरूशालीचं उत्पादन होतं. या ठिकाणी आपल्याला जर जुन्या प्रश्नपत्रिका काढल्या तर त्या ठिकाणी औरंगाबाद असं नाव दिलेलं असेल. लक्षात ठेवायचे, औरंगाबादचं नवीन नाव हे छत्रपती संभाजीनगर आहे. पर्याय दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये सह्याद्री पर्वत रांगेवरून दक्षिणेकडे दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास त्याची उंची डॅश जाते किंवा त्याची उंची कशी असते? लक्षात ठेवा, प्रश्न थोडासा समजावून घ्या. सह्याद्री पर्वत रांगेवरून दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास त्याची उंची आपल्याला कशी दिसते? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, तर त्याची उंची जी आहे ती वाढत जाते. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? बावन्न दरवाजाचे शहर हे औरंगाबाद या शहराला म्हणून ओळखतात, पण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी तर छत्रपती संभाजीनगर हे आपलं उत्तर असणार आहे, कारण औरंगाबादचं नवीन नाव छत्रपती संभाजीनगर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्राच्या राज्यगीताचे गीतकार कोण आहेत? मित्रांनो, यावरती आपल्याला प्रश्न विचारला होता की या गीताला राज्यगीताचा दर्जा हा कोणत्या वर्षी दिला, तर तो मला आपण कमेंट करून सांगायचा आहे. या ठिकाणी प्रश्न काय आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताचे गीतकार आपल्याला विचारला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक डी तर राजा बडे. या ठिकाणी राज झालेला आहे, तर राजा बडे हे जे आहे हे गीतकार आहेत या गीताचे. आणि आपलं राज्यगीत कोणतं आहे? जय जय महाराष्ट्र माझा. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा, गव्यांसाठी, गवे म्हणजे काय आपण त्याला म्हणू शकतो रानबैल, तर त्यासाठी प्रसिद्ध असलेलं दाजीपूर अभयारण्य जे आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे आहे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल. मित्रांनो, यावरती प्रश्न आपल्याला असा विचारला होता की दाजीपूर अभयारण्य हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर लक्षात ठेवा, गवा या प्राण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसॉल्ट खडकाची जाडी ही सर्वात जास्त आहे? बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वात कोणत्या ठिकाणी असते सर्वात जास्त? तर ती आहे पहा पश्चिममध्ये. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण बारा ज्योतिर्लिंगापैकी किती आहेत? आपल्या देशभरामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, तर त्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पानशेत धरण कोणत्या नदीवरती स्थित आहे? पानशेत धरण हे जे आहे हे नीरा या नदीवर असणारं धरण आहे पानशेत धरण. आपल्याला पानशेत धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. पर्जन्याचे ठिकाण म्हणजे की असं महाराष्ट्रातील कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणावर सर्वात जास्त पाऊस पडतो, तर तो पडतो पहा ऑप्शन क्रमांक सी, तर आंबोली हे जे ठिकाण आहे या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो. आणि या ठिकाणी मोसिनराम जे आहे तर या ठिकाणी भारतात सर्वात जास्त पाऊस पडणारं ठिकाण आहे मोसिनराम. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील खनिज तेलाच्या उत्पादनांपैकी मुंबई हाय येथून डॅशपेक्षा अधिक उत्पादन होतं. पहा, भारतात जेवढं काही खनिज तेलाचं उत्पादन आहे तर त्यापैकी मुंबई हाय या ठिकाणाहून किती उत्पादन होतं किंवा कितीपेक्षा जास्त होतं, तर लक्षात ठेवा पर्याय क्रमांक दोन, तर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त उत्पादन जे आहे हे एकूण भारतात जेवढं तेल खनिजाचं उत्पादन होतं त्यापैकी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मुंबई हाय एका ठिकाणाहून होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होणार आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग होते? सध्या प्रशासकीय विभाग किती आहेत? तर सध्या आहेत पहा सहा विभाग. पण ज्यावेळी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली कधी? एकोणीसशे साठला. एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा त्यामध्ये किती प्रशासकीय विभाग होते? तर ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळेस होते पहा चार प्रशासकीय विभाग. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला चौथीचं जे इतिहास किंवा भूगोल आहे त्यामध्ये खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय जो आहे तो आहे ऑप्शन क्रमांक एक, तर मासेमारी. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश ही महाराष्ट्राची राजधानी असून डॅश ही उपराजधानी आहे. आपल्याला परत एक वेळा एकाच प्रश्नामध्ये दोन प्रश्न विचारले आहेत. पहिला प्रश्न विचारलाय की महाराष्ट्राची राजधानी काय आहे आणि दुसऱ्या ठिकाणी रिकामी जागा विचारली की महाराष्ट्राची उपराजधानी काय आहे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. म्हणजेच पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा कोणत्या ठिकाणी स्थित आहे फेकरी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर भुसावळ या ठिकाणी फेकरी हे जे आहे हे औष्णिक विद्युत केंद्र स्थित आहे. हे जे भुसावळ आहे हे आपल्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं हे मला कमेंट करून सांगायचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अल्लापल्ली ही वने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळून येतात? राज्यात आपल्या अल्लापल्ली ही जी वने आहेत तर ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर ही आढळून येतात पर्याय क्रमांक चार, तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, चौदाशे पासष्ट साली लाहोर ते कोलकाता ग्रँड ट्रंक रोड खालीलपैकी कोणी बांधलेला आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला S S C G D मध्ये सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. लाहोर ते कलकत्ता ग्रँड ट्रंक रोड हा चौदाशे पासष्ट साली बांधलेला आहे, पण तो कोणी बांधलेला आहे? पर्याय क्रमांक सी शेरशाह सुरी यांनी बांधलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किनाऱ्याचा प्रकार कोकणामध्ये आढळून येतो? या ठिकाणी रिया हा जो आहे हा किनाऱ्याचा प्रकार आहे आणि तो कोकणामध्ये आढळून येतो. पर्याय एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती डॅश रोजी झाली. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य हे कधी तयार झालं किंवा कधी निर्माण झालं असा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तर एक मे एकोणीसशे साठ. एक मे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळून येतात? मित्रांनो, दरकेसा टेकड्या यावरती आपल्याला सहा ते आठ वेळा प्रश्न आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि दरकेसा या ज्या टेकड्या आहेत ह्या पर्याय क्रमांक दोन तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये आढळून येतात. पर्याय दोन आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त विहिरींची संख्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? म्हणून त्याला त्या जिल्ह्याला विहिरींचा जिल्हा म्हणून देखील ओळखलं जातं. लक्षात ठेवा, तलावांचा जिल्हा वेगळा आहे आणि विहिरींचा जिल्हा वेगळा आहे. तर विहिरींचा जिल्हा म्हणून हे ऑप्शन क्रमांक सी तर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्याला ओळखलं जातं. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रत्येक प्रदेशाचा समतोल राखण्यासाठी एकूण भूमीच्या किती टक्के क्षेत्र वनांखाली असणे आवश्यक असते? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. वनरक्षक भरती दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार तेवीस मध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. प्रत्येक प्रदेशाचा समतोल राखण्यासाठी एकूण जमिनीच्या किती टक्के क्षेत्र हे वनाखाली असणं गरजेचं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक डी, तर एकूण क्षेत्रापैकी तेहतीस टक्के इतकं क्षेत्र हे वनांखाली असणं गरजेचं असतं. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अस्तंबा शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? अस्तंबा शिखर, आपण महाराष्ट्रातील जेवढे काही महत्त्वाचे शिखरं आहेत त्याचा देखील एक शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर अस्तंबा हे जे शिखर आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये स्थित आहे अस्तंबा शिखर. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा बहुतांश भूभाग बेसॉल्ट या खडकांनी बनलेला आहे. पहा, बेसॉल्टी डॅश या खडकांनी म्हणजे बेसॉल्ट असून कोणत्या खडकांनी बनलेला आहे? तर तो बनलेला आहे अग्निज खडकाने. पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस डॅश पर्वतरांग आणि त्याच्या पूर्वेस डॅश टेकड्या आहेत. हा देखील प्रश्न आपल्याला डबल प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणती पर्वतरांग आहे व त्याच्या पूर्वेमध्ये कोणत्या टेकड्या आहेत? तर सातपुडा पर्वतरांग आणि पूर्वेला गाविलगड टेकड्या आहेत. पहा, सातपुडा आणि गाविलगड हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक बी. यानंतरचा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरातून डॅश खनिज जपानला निर्यात केले जाते. आपल्याला यापूर्वी एक प्रश्न विचारण्यात आला होता की रेड्डी बंदर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे पहा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जे काही रेड्डी बंदर आहे त्या बंदरामधून कोणतं खनिज जपानला निर्यात केलं जातं? तर या ठिकाणी आपलं या योग्य उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, तर लोह म्हणजेच आयर्न हे जे खनिज आहे हे जपानला निर्यात केलं जातं. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य मृदा व जलसंधारण आयुक्तालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? आतापर्यंत पोलीस भरतीला हा देखील प्रश्न सहा ते आठ वेळा विचारण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, तर छत्रपती संभाजीनगरला आहे महाराष्ट्र राज्य मृदा जलसंधारण आयुक्तालय. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे डॅश होते व रुंदी उत्तरेकडे डॅश आहे. हा प्रश्न देखील आपल्याला डबल प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न पहा, कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे डॅश होते म्हणजे कशी होते तर ती होते पहा कमी, आणि रुंदी उत्तरेकडे कशी होती तर ती होती जास्त. म्हणजेच पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जायकवाडी येथील धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आलेले आहे? जायकवाडी या ठिकाणचं जे धरण आहे त्या धरणावर जे जलाशय आहे त्याला नाव देण्यात आलेलं आहे नाथसागर. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत. पहा, पूर्वेकडील जिब्राल्टर हे कोणत्या किल्ल्याला म्हणून ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तर रायगड हा जो किल्ला आहे या किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून ओळखलं जात होतं. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिले मुक्त विद्यापीठ खालीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्र राज्यातील आपल्या पहिलं मुक्त विद्यापीठ आणि हे जे आहे हे आहे ऑप्शन क्रमांक सी, तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील अतिपूर्वेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? अतिपूर्वेकडील म्हणजे सर्वात पूर्वेकडील जो जिल्हा आहे तर तो कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तर गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्र राज्याच्या सर्वात पूर्वेकडील असणारा जिल्हा आहे. पर्याय क्रमांक बी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या वर्षी अहमदनगर जिल्ह्यातील बेलापूर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे? मित्रांनो, अहमदनगरचं नाव सध्या अहिल्यानगर झालेलं आहे, पण प्रश्न हा खूप जुना आहे त्यामुळे अहमदनगर असा उल्लेख करण्यात आला आहे. आपल्याला काय विचारलंय की पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे? तर तो करण्यात आलेला आहे ऑप्शन क्रमांक सी, तर एकोणीसशे वीस या वर्षी महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये बेलापूर हे ठिकाण आहे त्या ठिकाणी पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन करण्यात आला. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? जलविद्युत प्रकल्प आपल्याला विचारलेला आहे महाराष्ट्रातील आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, तर कोयना हा जो आहे हा आपल्या राज्यामधील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताची सरासरी उंची डॅश एवढी आहे. म्हणजे सह्याद्री पर्वत जे आहे त्याची सरासरी उंची किती आहे? तर सरासरी उंची त्याची नऊशे मीटर एवढी आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प जे आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ऑप्शन क्रमांक सी आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळून येते? पहा, आपल्या राज्यातील सर्वात जास्त असणारं वनक्षेत्र हे गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोकण रेल्वे विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? कोकण रेल्वे विकास महामंडळ याची जी स्थापना आहे तरी एकोणीसशे नव्वद या वर्षी करण्यात आली होती. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, झिरो ते सहा वयोगटातील बालकांचे लिंग गुणोत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक कोणत्या जिल्ह्याचे आहे? मित्रांनो, या ठिकाणी जेवढे काही प्रश्न असतील आपल्याला जनगणनेवरती, हे दोन हजार अकराच्या जनगणनेवरती आधारित आहेत. त्यातीलच हा एक प्रश्न आहे, एक ते सहा किंवा झिरो ते सहा वयोगटातील बालकांचे लिंग गुणोत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक कोणत्या जिल्ह्याचं आहे? तर प्रश्नाचं उत्तर आहे आपल्याला ऑप्शन क्रमांक डी, तर गडचिरोली या जिल्ह्याचा आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग कोणता आहे? आपल्या राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग जो आहे तो आहे पर्याय क्रमांक एक, तर साखर उद्योग हा जो आहे आपल्या राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा उद्योग आहे. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे? पहा, महाराष्ट्र राज्याला एकूण समुद्र किनारा किती किलोमीटरचा आहे? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक सी, तर सातशे वीस किलोमीटर महाराष्ट्र राज्याला समुद्र किनारा लागलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार सोळाच्या महाराष्ट्र वन अहवालानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये किती टक्के वन आहेत? तर दोन हजार सोळाला जो महाराष्ट्र वन अहवाल झाला होता तर त्यानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस पॉईंट झिरो एक टक्के एवढे वनक्षेत्र आहे किंवा वन आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, न्हावा शेवा जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट याची निर्मिती कधी करण्यात आलेली आहे? न्हावा शेवा जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट याची जी निर्मिती आहे तर ही एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षी करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एकूण वनांच्या खालील किती टक्के घनदाट वने आहेत? पहा, एकूण वनांच्या खालीलपैकी किती टक्के घनदाट वन आहेत असं विचारलं आहे आणि यामध्ये अडतीस टक्के इतके वन जे आहेत हे एकूण वनांच्या अडतीस टक्के घनदाट वनामध्ये येतं. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, Maharashtra housing and area development agency, त्याला आपण म्हाडा म्हणतो, तर म्हाडाची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आली होती? आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला टी सी एसच्या म्हाडा भरतीमध्येच खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे सत्याहत्तर या वर्षी म्हाडाची स्थापना करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली किंवा पालघर जिल्हा जो आहे तो कधी स्थापन करण्यात झाला? तर तो करण्यात आला एक ऑगस्ट दोन हजार चौदा या दिवशी महा पालघर जो आहे तो वेगळा करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि पालघर जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्याचं विभाजन करून करण्यात आली हे मला आपण कमेंट करून उत्तर द्यायचं आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आणि राज्यातील आपल्या सर्वात मोठा जिल्हा जो आहे तो आहे अहिल्यानगर. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते आजच्या व्हिडिओचे पन्नास प्रश्न आणि कालच्या व्हिडिओचे पन्नास प्रश्न आपण घेतलेले आहेत. असे मिळून भूगोलावरती शंभर प्रश्न हे आपले पूर्ण झालेले आहेत. आणि आपल्याला ह्या व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.